शरद पवार गटानं एक्स अधिकृत अकाउंटवरील नाव आता बदललंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नवं नाव आता एक्सवर अपडेट करण्यात आलंय. नव्या नावासह उद्या शरद पवारांचा पुण्यामध्ये पहिला मेळावा पार पडणार आहे. शरद पवार गटानं एक्स अकाउंटवरचं नाव आता बदलून टाकलंय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रसन्न, एकीकडे सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतानाच दुसरीकडे आता हँडलवरचं नाव मात्र अपडेट करण्यात आलेलं आहे. काय अपडेट्स आहेत याबाबत?
अमोल, आजच्या सगळ्या घडामोडींच्या नंतर जे निवडणूक आयोगानं जे नवीन नाव दिलेलं आहे ते नाव आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटानं आता ते नाव धारण केलेलं आहे. आणि ते केल्यानंतर इमिजिएटली ज्या प्रोसेसेस पार करायच्या असतात त्याच्यातल्या बाकीच्या तांत्रिकता पूर्ण होत राहतील. पण आता तरी पहिल्यांदा जे ट्विटर आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम किंवा अन्य कुठली अकाउंट्स आहेत त्यांना इव्हन आताच्या तात्पुरत्या काळासाठी जर का काही प्रेस नोट काढायची झाली तर त्यासाठी त्यांना आता जुनं हेडिंग हेडर वापरता येणार नाही. त्यासाठी ती बदलण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे हे दाखवणारच आपल्याला हे द्योतक म्हणावं लागेल. आणि त्याचाच एक भाग म्हणजे जे ट्विटर हँडल आहे एनसीपी स्पीक, अजूनही तिथे मेन हँडलचं नाव बदललेलं नाहीये, पण त्या हँडलचं जे एक टॅग नाव दिलेलं असतं ते मात्र नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं देण्यात आलेलं आहे. पुढच्या काही दिवसात आपल्याला ते ट्विटर हँडलचं पण नाव बदलतील असं दिसतील. अर्थात तो एनसीपी स्पीक्स असल्यामुळे जेनेरिक ते ठरतं, त्यामुळे फार मोठा वादाचा मुद्दा उपस्थित होणार नाही. पण पुढच्या काही काळात त्यांना हँडलचं ऍक्च्युअल नाव जे एनसीपी स्पीक आहे ते पण कदाचित बदलावं लागू शकतं.
धन्यवाद प्रसन्न या सविस्तर माहितीबद्दल. पक्षाचं नाव बदलण्यात आलेलं आहे, नवं नाव आता शरद पवार गटाला मिळालेलं आहे आणि हे नाव आता वेगवेगळ्या सोशल मीडियावर, ट्विटर हँडल्सवर अपलोड व्हायला सुरुवात झाली आहे.